नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
अरे किती लोकांचे पैसे खाल्लेत त्यांनी, असे लई आहेत. आता लई जणांवर आरोप होते आणि थांबा माझा जरा आता पदवीधरची आचारसंहिता संपू द्या. माझ्या तर रडारवर पोलीस प्रशासनातले किती लोकांचे माझ्याकडे डाटा तयारी, अं, करोडो रुपयाचे म, हप्ते वसुली आपल्या नगर जिल्ह्यामध्ये पोलीस प्रशासनात चालू आहे. जल जलजीवनमध्ये जलजीवनमध्ये करोडो रुपये पैसे खाल्ले जिल्हा परिषदेच्या काही अधिकाऱ्यांनी. मी मागच्या नागपूरच्या अधि अधिवेशनामध्ये एल क्यू केलता, पण अधिकाऱ्यांनी काही म- सन्माननीय लोकांना हाताशी धरून ते दाबलं. मी काल स्वतः काल झिरवळ साहेबांशी बोललो उपाध्यक्षांना का ती मीटिंग कॉल करा. म्हणजे असे अनेक म- म- महसूल विभागातील सुद्धा काही कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांच्या बाबत, कर्मचाऱ्यांच्या बाबत नाही म्हणता येणार, अधिकाऱ्यांच्या बाबतीत सगळा डाटा माझ्याकडे. मी आता एक तारखेला पदवीधरचा निकाल आहे, त्यानंतर आचारसंहिता संपती माझ्या मतदारसंघातली, म्हणून मी हे सगळं डाटा घेऊन बसणार आहे मीडिया समोर.